निवडणूक स्थगित केल्यानं शिवसेना आक्रमक, राज्य निवडणूक आयोग दबावात काम करीत असल्याचा आरोप. शिवसेनेच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाचा केला निषेध. अंबरनाथमध्ये निवडणूक स्थगित झाल्यानं शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. शिवसेनेच्या शिष्टमंडळानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपला संताप व्यक्त केलाय. तसंच निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवण्यात आलाय. राज्य निवडणूक आयोगानं रविवारी राज्यातील काही नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका स्थगित केल्या. मात्र अंबरनाथमध्ये देखील ही निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आल्यानं शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झालाय. अंबरनाथमध्ये निवडणूक रद्द करण्यासारखी परिस्थिती नसताना देखील राज्य निवडणूक आयोगानं कुणाच्या तरी दबावात येऊन ही निवडणूक प्रक्रिया स्थगित केली असा आरोप शिवसेना शिंदे गटानं केलाय. आज शिवसेना शिंदे गटाच्या शिष्टमंडळानं अंबरनाथ नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली. यावेळेस निवडणूक स्थगित केल्याबाबत जाब विचारला. निवडणूक अधिकाऱ्यांनी वस्तुस्थितीदर्शक अहवाल पाठवला असताना देखील निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रिया स्थगित केल्यानं याबाबत शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनात शिवसेनेनं जोरदार घोषणाबाजी करत निवडणूक आयोगाचा निषेध केलाय.
अंबरनाथ नगर परिषद निवडणूक 2025 ही निवडणूक निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 25 रोजी जाहीर केली. त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू होती. वातावरणही चांगल्या प्रकारचं होतं, कोणत्याही प्रकारची गडबड नव्हती. जी काही कारणं निवडणूक पुढे ढकलण्यासाठी असतात त्याचं एकही कारण नसतानाही कोणाच्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी पक्षाच्या हितासाठी हा निवडणूक आयोगाने दबावाखाली घेतलेला निर्णय आणि निश्चितच लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अपमान आहे, त्याचप्रमाणे मतदारांचाही अपमान केलेला आहे आणि ही बाब निषेधार्ह असल्यामुळे आज आम्ही आरोनच्या वतीने निवडणूक आयोगाला निषेध निवेदनाद्वारे निषेध नोंदवलेला आहे. निश्चितपणे जो काही निवडणुकीमध्ये नियमाप्रमाणे खर्च होत असतो त्याची नोंदणी निवडणूक विभागाकडे करायची असते. आता जी काही प्रक्रिया झालेली आहे, जवळजवळ निवडणूक प्रक्रिया सगळी संपली होती आणि उद्या मतदान होणार होतं, अशा वेळेला हार मानून आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दबाव आणून हा जो प्रकार झालाय तो निषेधार्थ आहेच. परंतु आता गेल्या 25 वर्षापासून अंबरनाथचे मतदार हे शिवसेनेला विजयी करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथचा विकास होत आहे आणि जो काही निवडणूक कालावधीमध्ये प्रचार झाला त्यामध्ये हमखास पुन्हा एकदा <coughs> मतदार शिवसेनेला यश देणार हे निश्चित झालेलं असताना रडीचा डाव खेळून हा प्रकार केलेला आहे आणि कोणतंही कारण नसताना कारण नसताना ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. कोणतंही कारण कोर्टाचा असू द्या, नियमाचा असू द्या, या बाबतीमध्ये घोळ नसताना, गडबड नसताना जाणीवपूर्वक शिवसेनेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा अर्थ निश्चित आहे की तुम्ही बिनधास्त राहा, लोकांच्याकडे पाहू नका, मतदारांकडे पाहू नका. आम्ही निवडणूक विभागाच्या दबावाखाली ही निवडणूक जिंकू असा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. अंबरनाथकर, अंबरनाथचे मतदार शून्य, त्यांना माहिती आहे शहराचा विकास कोण करतंय आणि गेले 25 वर्ष या शहराचा विकास कोणी केलेला आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत, अंबरनाथ कर आम्हाला यामध्ये यश देतील. आम्ही ही बाब आरोंना जे निवेदन दिलेले त्यांना केलेलं आहे, त्याचप्रमाणे निवडणूक विभागालाही ही बाब फॅक्सद्वारे लक्षात आणून देणार आहोत. निश्चितपणे अशा प्रकारचं काम होऊ नये म्हणून निवडणूक विभागाचं कर्तव्य आहे की कुठल्याही निर्णयाचा परिणाम मतदारांवर होता कामा नये, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेणं आवश्यक आहे.